नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अपूर्णांकावरील मिश्र उदाहरणे घेणार आहोत. अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व प्रकारचे गणित उदाहरणं आपण घेणार आहोत. यामध्ये पर्याय दिलेले आहेत, तुम्ही पहिले सोडून पाहायचा आणि त्यानंतर मी सोडवून दाखवील. अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार आपण यापूर्वी घेतलाच होता. ते पूर्ण मागील व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. लक्ष द्या इकडं. प्रश्न क्रमांक एक, उदाहरण क्रमांक एक. एक छेद तीन अधिक दोन छेद तीन अधिक पाच छेद तीन अधिक चार छेद तीन बरोबर किती? पर्याय आहेत चार, तेरा छेद तीन, पाच, बारा छेद पाच. काय करायचं? पहिले क्रिया कोणत्या आहेत ते पाहायच्या. इथं बेरीज, इथं बेरीज, इथं बेरीज. आता हे पूर्ण बेरजेच आहे, अपूर्णांकाची बेरीज. आता छेद पाहायचा से सारखा आहे काय? इथं तीन आहे, इथं तीन, इथं तीन, म्हणजे छेद सारखा आहे. छेद सारखा असल्यावर काय करायचं? या सर्व छेद आहे ना, यापैकी काय करायचं? एकच छेद लिहून घ्यायचा. घेतला लिहून. आणि अंश आहे त्याची काय करायची? बेरीज. एक अधिक दोन अधिक पाच अधिक चार, याची काय करायची? बेरीज. एक आणि दोन तीन, तीन आणि पाच आठ, आठ आणि चार बारा, म्हणजे बारा छेद तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा. उत्तर किती येते? चार. चार पर्यायामध्ये आहे का? आहे. ए. लक्षात? अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करत असताना छेद समान आहे का ते पाहायचं. त्यानंतर समान नसेल तर एक तर तिरपा गुणाकार किंवा छेदाचा लसावी काढून आपल्याला सोडवता येते. याचं उत्तर आहे चार. उदाहरण क्रमांक दोन, एकोणवीस छेद सात वजा बारा छेद सात वजा दोन छेद सात बरोबर किती? पर्याय आहेत एक छेद चार, पाच छेद सात, तीन आणि तीन छेद सात. आता या ठिकाणी क्रिया कोणत्या आहेत? इथं वजाबाकी, इथं वजा, म्हणजे अपूर्णांकाची इथं वजाबाकी. छेद सारखा आहे का पहा, इथं छेद सात आहे, इथं सात आहे, इथं सात आहे, छेद समान आहे. छेद समान असल्यास काय करायचं आपल्याला? एकच छेद लिहायचा याच्यापैकी कोणता आहे ते. आता इथं एकोणीस, इथं वजा बारा, इथं वजा दोन, हे एकोणीस वजा बारा आणि वजा दोन. आता एकोणीस, आता हे वजा आहे, इथं वजा आहे, बारा आणि दोन किती होते? चौदा, आणि हे एकोणीस. आता एकोणीस मधून चौदा काय करायचे? कमी करून घ्यायचे. किती येते? पाच, पाच छेद सात. इथं आहे का पहा, पाच छेद सात येथे आहे. आलं लक्षात?
या उदाहरण क्रमांक तीन. इथं घ्यायचं पहा, क्रिया कोणत्या आहे? इथं बेरीज, इथं बेरीज, इथं बेरीज, इथं बेरीज, अधिक बेरीज आहे, अपूर्णांकाची बेरीज. तर या ठिकाणी काय करायचं, छेद समान आहे का ते पाहायचं. छेद समान नाही आहे का? नाही. मग काय करायचं, छेद समान करून घ्यायचा. उदाहरण लिहून घेऊ आपण. एक छेद पाच अधिक दोन छेद तीन, तीन छेद तीन, चार छेद दोन आणि पाच छेद एक. आता पाच, तीन, तीन आणि दोन आणि एक, लसावी किती येते? तीस. किती येते लसावी? तीस. म्हणजे छेदाला आपल्याला तीस यासाठी अंश आणि छेदाला कितीने गुणावं लागेल? अंश आणि छेदाला कितीने गुणावं लागेल म्हणजे तीस येते. पहा इथं पाचला कितीने गुणावं लागेल? सहा. मग एकला कितीने गुणावं लागेल? सहाने. आलं लक्षात? तीनला दहाने गुणावं लागेल म्हणजे अंशाला सुद्धा दहाने गुणवा गुणायचं. या तीनला दहाने गुणायचं म्हणजे अंशाला सुद्धा दहाने गुणलं की तीस, छेदाला तीस येते. इथं पंधराने गुणायचं म्हणजे इथं सुद्धा पंधरानं गुणायचं. इथं तीस, इथं तीस, म्हणजे छेद तीस येते. एक तीस छेद लिहून घ्यायचा. पाच सक तीस, तीन दहा तीस, तीन दहा तीस, पंधरा दोन्ही तीस आणि तीस एक तीस. आता हे सहा एक सहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, पंधरा चौक साठ आणि तीस आणि पाचचा गुणाकार तीना पाची पंधरा शून्य हे दीडशे. आले एवढं लक्षात? आता याची काय करायची बेरीज. हे सहा शून्य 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 सहा. आता हे पाच आणि सहा अकरा, अकरा आणि तीन चौदा, पंधरा सोळा, सोळा ची सहा, हातचा एक, एक आणि एक दोन. इथं दिलेलं आहे तीस. काय करायचं? गुणायचं. आता इथं भागाकार करायचा. आता इथं तीस न भाग द्यायचा. पहिले आपण काय करू, तीन न देऊ म्हणजे दहा येते. हा इथं तीन एक तीन, तीन सहा तीन, तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस, तीन एक तीन, तीन सहा, तीन सात, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस, हे पॉईंट हां दोन उरले, तीन तीन सक अठरा, सहा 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 वाढते. आता हे शून्य काटायचा पॉईंट इथे येते, म्हणजे आठ पॉईंट आठ आठ सहा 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 वाढत जाते, म्हणजे आठ पॉईंट आठ सहा. इथं आहे का पहा, आहे. आलं लक्षात? या ठिकाणी काय करायचं, छेद समान करून घ्यायचा. छेद समान केल्यावर छेद समान करताना छेदाला कितीने गुणायचं, त्याच संख्येनं अंशाला सुद्धा गुणायचं. छेद समान झाला की अंशाची बेरीज करायची. नंतर हे हे जे भागाकार आहे हे डायरेक्ट तुम्हाला हे दोनशे सहासष्ट आणि हे तीस आहे ना, शून्य कमी केला आणि पॉईंट इथं दिला की त्यानंतर सव्वीस पॉईंट सहाला तीननं जरी भागलं तरी बी कोणत्याही पद्धतीनं आपल्याला भागाकार करता येतो. चला घ्या नेक्स्ट उदाहरण क्रमांक चार. उदाहरण क्रमांक चार, पाच पूर्णांक तीन छेद दोन सात पूर्णांक चार छेद पाच अधिक सहा पूर्णांक एक छेद तीन बरोबर किती? आता हे दोन प्रकारे करता येते. उदाहरण क्रमांक चार घ्या, पाच पूर्णांक तीन छेद दोन सात पूर्णांक चार छेद पाच सहा पूर्णांक एक छेद तीन. पर्याय दिलेले आहे नऊ पॉईंट सतरा, तीस पॉईंट चौदा, एकोणीस पॉईंट तेरा आणि वीस पॉईंट सहासष्ट. आता हे सोडवू. बे पंच दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा छेद दोन अधिक पाच सात पस्तीस, पस्तीस आणि चार एकोणचाळीस छेद पाच अधिक तीन सक अठरा, अठरा आणि एक एकोणीस, एकोणीस छेद तीन. आता पहा इथं दोन आहे, इथं पाच आहे ना, इथं तीन आहे. लसावी किती निघतो? तीस. किती निघतो? तीस. म्हणजे छेदाला तीस आले पाहिजे. तर इथं दोनला कितीने गुणावं लागेल? पंधरा. म्हणजे तेराला सुद्धा पंधरानं गुणायचं. इथं सहा न गुणायचं, इथं सुद्धा सहा न गुणायचं, इथं दहा न गुणायचं म्हणजे तीस येते. इथे सुद्धा दहा न गुणावं लागेल. आलं लक्षात? आता छेद पंधरा दोन्ही तीस, सहा पंचे तीस आणि दहा त्रिक तीस, म्हणजे छेद किती येते? तीस. आता अपूर्णांक, अपूर्णांक घ्या. पंधरा त्रिक पंचेचाळीस, हातचे चार, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस. आता हे एकोणचाळीस गुणिला सहा, साईन नऊ चोपन्न, हातचे पाच, साईन त्रिक अठरा, अठरा आणि पाच तेवीस. आता हे एकोणीस गुणिला दहा म्हणजे एकशे नव्वद येते. एकोणीस गुणिला दहा म्हणजे एकशे नव्वद येते. इथं बेरजेची क्रिया आहे हा, म्हणून आपण काय करू, याची बेरीज करू. कसं येते? एकशे पंच्याण्णव अधिक दोनशे चौतीस अधिक एकशे नव्वद, हे नऊ, नऊ, नऊ आणि नऊ अठरा, एकवीस, सातशे दोन, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सहाशे एकोणीस, सहाशे एकोणीस आणि हे तीस. तीस ना आता आपल्याला काय करायचं, गुणायचं. लक्ष द्या, ऑप्शनकडे पहा. आता इथं शून्य असल्यामुळं आपण काय करायचं, पॉईंट इथं देऊन द्यायचा, म्हणजे एकसष्ट पॉईंट नऊ. सोपं जाते. तुम्हाला तीस न गुणायचं असेल तीस न गुणा, तीस न भागा, काय करायचं याला तीन न भागायचं. आता तीन दोन्ही सहा, तीन शून्य शून्य पॉईंट तीन सक अठरा, पा वीस पॉईंट सहा अजून समोर येते, वीस पॉईंट सहा आहे. समोर, अं, भागायचं असेल तर समोर भागून घ्या, म्हणजे वीस पॉईंट सहासष्ट उत्तर बरोबर येते. आलं लक्षात? काय केलं आपण या ठिकाणी, छेद तीस केला आणि त्यानंतर काय केलं, छेद तीस दोन्ही तिन्हीपैकी एक छेद लिहिला आणि जे अंश आहे अंशाची बेरीज केली आणि अंशाची बेरीज केल्यावर अंश आणि छेद याला यांचा भागाकार केला. आलं लक्षात? नेक्स्ट उदाहरण क्रमांक पाच, पाच छेद बारा गुणिला चार छेद तीन गुणिला नऊ छेद दहा. इथं गुणाकाराची क्रिया आहे. गुणाकारामध्ये चिन्ह अधिक वजा आहे का हे आधी पाहून घ्यायचं. त्यामध्ये दोन वजा जर असतील तर अधिक येते उत्तरामध्ये, एक अधिक एक वजा असेल तर उत्तर वजा येते, वजा अधिक असेल दोन संख्येला तर उत्तर वजा येते. हे चुकलं नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा तुम्ही. हा, आता हे जशाल तसं लिहून घेऊ आपण. पाच छेद बारा गुणिला चार छेद तीन गुणिला नऊ छेद दहा. आता भाग देऊन पहा, चार एक चार, चार त्रिक बारा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा.
तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, पुन्हा तीन एक तीन, तीन एक तीन. वर काय राहिला? काहीच नाही म्हणजे एक. खाली किती? इथं काहीच नाही, इथं काहीच नाही म्हणजे एक, इथं दोन, म्हणजे इथं दोन. उत्तर आहे एक छेद दोन. आहे का उत्तर एक छेद दोन आहे? आलं लक्षात? उदाहरण क्रमांक सहा, सतरा छेद बारा भागीला कंसात वजा पंच्याऐंशी छेद छत्तीस. उदाहरण लिहून घेऊ. सतरा छेद बारा भागीला वजा पंच्याऐंशी छेद छत्तीस. इथं काय करायचं? या भागाकाराचं गुणाकारामध्ये रूपांतर करू. सतरा छेद बारा गुणिला वजा छत्तीस छेद पंच्याऐंशी. भाग द्या. सतरा एक सतरा, सतरा पाचा पंच्याऐंशी, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, तीन इथं पाच, तीन छेद पाच. आता याच्यापैकी इथं अधिक आहे, काहीच नाही म्हणजे अधिक, इथं वजा. गुणाकारामध्ये एक अधिक एक वजा असेल तर उत्तराला काय द्यायचं? वजा. वजा तीन छेद पाच आहे का? नाही आहे. हे आहे वजा तीन छेद पाच. आलं लक्षात? हा. उदाहरण क्रमांक सात, अठरा वजा पाच पूर्णांक दोन छेद नऊ. पर्याय आहेत एक पूर्णांक दोन छेद नऊ, दोन पूर्णांक पाच छेद नऊ, बारा पूर्णांक सात छेद नऊ आणि सहा पूर्णांक एक छेद नऊ. आता हे सोडवायचं, इथं काहीच नाही म्हणजे छेद, छेदाला काहीच नाही म्हणजे एक समजायचं. आपण उदाहरण लिहून घेऊ. अठरा वजा पाच दोन छेदाला नऊ, हे अठरा वजा नवा पाचा पंचेचाळीस, सत्तेचाळीस छेद नऊ. इथं काहीच नाही म्हणजे छेद एक देऊ आपण, तिरपा गुणाकार करू. अठरा गुणिला नऊ आणि सत्तेचाळीस गुणिला एक, अठरा गुणिला नऊ वजा सत्तेचाळीस गुणिला एक म्हणजे एक लिहायची आवश्यकता नाही. हे छेदाला छेदाचा गुणाकार एक आणि नऊ, नऊ एक नऊ. चला सोडून घ्या. नऊ आठी बहात्तर, हातचे सात, नऊ एक नऊ, नऊ आणि सात सोळा आणि हे सत्तेचाळीस, छेदाला नऊ. एकशे बासष्ट आणि सत्तेचाळीसची वजाबाकी करायची. एकशे बासष्ट आणि सत्तेचाळीस. आता बारातून सात गेले पाच राहिले, हातचा एक, सहामधून पाच गेले एक आणि हे एक, एकशे पंधरा. किती येते? एकशे पंधरा छेद नऊ.
आता या पद्धतीनं दिलेलं आहे, बरोबर आहे. छेदाला नऊ आहे, इथे बी नऊ आहे, इथे नऊ आहे, इथे नऊ आहे, इथे बी नऊ आहे. इथे संक्षिप्त रूप करू. आता काय करायचं आपल्याला, संक्षिप्त रूप करत असताना नऊ न भाग द्यायचा. नऊ एक नऊ, हातचे दोन, हा व वजामध्ये दोन येते, हे दोन आणि दोनच्या पुढं पाच, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. आता इथं अठरा आल्यावर इथं सात उरले, मग हे सात वरी घ्यायचे आणि खाली नऊ. उत्तर आलं आपलं बारा पूर्णांक सात छेद नऊ आहे का? बारा पूर्णांक सात छेद नऊ आहे. चला घ्या, आलं लक्षात. उदाहरण क्रमांक आठ, सात छेद सोळा भागीला चौदा छेद बत्तीस. अतिशय सोपं उदाहरण आहे. सात छेद सोळा भागीला चौदा छेद बत्तीस या भागाकाराचं गुणाकारात रूपांतर करून घेऊ. सात छेद सोळा गुणिला बत्तीस छेद चौदा, सात एक सात, सात दोन्ही चौदा, सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, बे एक बे, बे एक बे, काहीच नाही उरला म्हणल्यावर एक, इथं एक, इथं एक, इथं एक, इथं एक, म्हणजे एक आहे का एक उत्तर डी, बरोबर आलं लक्षात. घ्या. उदाहरण क्रमांक नऊ. इथं कोणती क्रिया आहे पहा, इथं अधिक आहे, इथं वजा, इथं वजा आहे. छेदाला किती आहे, इथं पाच, इथं तीन, इथं तीन, इथं पाच. हा, आता आपल्याला काय करायचं, इथं पाच आणि इथं तीन, छेद समान करून घ्यायचा. आता पाच आणि तीन लसावी किती येते, पंधरा. मग छेदाला पंधरा यासाठी आपल्याला किती न गुणावं लागेल. आता पाच, इथं पाच आहे तर छेदाला पंधरा येण्यासाठी इथं तीन न गुणायचं, किती न गुणायचं, तर इथं सुद्धा तीन न गुणून घ्यायचं. इथं पाच न गुणायचं म्हणजे इथं सुद्धा पाच न गुणावं लागेल. इथं इथं पाच न, इथं सुद्धा पाच, इथं तीन, इथं तीन. आता इथं पंधरा येते, इथं पंधरा, इथं पंधरा आणि इथं सुद्धा पंधरा. छेद किती आला आपला, पंधरा. आता सायंत्रिक अठरा, इथं अधिक चारा पंच वीस, हे वजा पाच दोन्ही दहा, इथं वजा तीन एक तीन. आलं लक्षात? हे अठरा आणि हे वीस किती येते, अडतीस. दहा आणि तीन किती येते, तेरा. याची वजाबाकी करून घ्या. पाच इथं दोन, पंचवीस किती येते, पंचवीस छेद पंधरा. इथं सुद्धा पाच न भाग जाते, पाच पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, पाच छेद तीन आहे का पहा, पाच छेद तीन आहे.
आलं लक्षात? उदाहरण क्रमांक दहा. इथं क्रिया कोणती आहे? इथं वजा आहे, इथं वजा आहे, इथं अधिक आहे. अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी. इथं नऊ छेद चार, इथं तीन छेद चार, इथं एक छेद चार आणि इथं दोन आहे. इथं काय करायचं? चार यासाठी आता चार आहे, चार चार, इथे चार यासाठी समजा छेदाला एक आहे, काहीच नाही म्हणजे एक समजायचं, तर इथं चार न गुणायचं. किती न गुणायचं? छेद आणि अंश याला चार ने गुणायचं. आता नऊ छेद चार वजा तीन छेद चार वजा एक छेद चार अधिक चार दोन्ही आठ छेद चार, छेद चार लिहून घ्यायचा. आता इथं नऊ वजा तीन वजा एक अधिक आठ, हे अधिक आहे, हे अधिक आहे, प्लसमध्ये किती येते? सतरा. आणि हे किती येते? तीन मधून तीन आणि एक चार, छेद आलं चार, तेरा छेद चार. तेरा छेद चार आहे का? नाही. चला, अं, काय झालं आपलं, काय चुकलं सांगा.
ते ब्रेड तिकडून ठेव, तिकडून ठेव ब्रेड.
सतरा चार, सात मधून चार तेरा, तेरा छेद चार नाहीत,
काय करू राहिला बे? कमला काय करू राहिला?
चार पर्यायामध्ये नाही म्हणलं, तेरा छेद चार उत्तर आहे, हे लक्षात ठेवा. चला
कमला कुठे झोपत असते?
चार, धन्यवाद. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.